90,000 टाटा मांझा.
1,30,000, 1,35,000, 1.70, 1,75,000, 1.35ला द्यायची, 1,05,000.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या डिमांडवरती मी पुन्हा एकदा आलेलो आहे कुठे? करण मोटर्समध्ये. 40 ते 50 गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक आलेला आहे. सर्व काही लो बजेटमध्ये मित्रांनो तुम्हाला गाड्या मिळणार आहेत. प्रीमियम गाड्या पण स्टॉकमध्ये आहेत. बाईकच्या रेटमध्ये मित्रांनो इथून गाड्यांची सुरुवात होते. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, माझ्यासोबत आता आहेत करण मोटर्सचे ओनर गणेश सर. सर, कसे आहात?
हा, ठीक आहे हो सर.
सर, अक्षय तृतीया येणार आहे, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले?
म्हणून तर धमाका केला, म्हणलं नो नो बजेटमध्ये सगळ्या गाड्या आपल्याकडे भेटून जाईल.
नक्कीच. तर
रेट एकदम तुम्हाला कमी जास्त होऊन जाईल.
आल्यानंतर डेफिनेटली मान सन्मान होणार आहे. बाकी यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
10 मॅग्ना आहे, 30पर्यंत पेपर क्लिअर आहे, 1.70.
तर 1,70,000 मित्रांनो तुम्हाला ही i10 गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. आल्यानंतर थोडंफार मान सन्मान येत.
हा, होईन, मान सामान होईन, तुम्ही या.
मित्रांनो, गाडी आहे रिट्स.
2011ची आहे, पेट्रोल CNG आहे, ही द्यायची आपल्याला 1,75,000 रुपये.
तर 1.75मध्ये मित्रांनो रिट्स तुम्हाला मिळणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये, मायलेज पण चांगला असं गाडी तुम्हाला मिळणार आहे. फियाटची मित्रांनो पुंटो गाडी आलेली आहे.
फॅट पोंट
काय डील आहे सर हिची?
2011ची आहे, फॅट पोंटो, पेट्रोल CNG, ही द्यायची 95,000 रुपये.
तर बाईकच्या रेटमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे अंडर 1 लॅक, फक्त आणि फक्त 95,000त पुंटो घेऊन जा.
ने 2002ची आहे, 27पर्यंत पेपर क्लिअर आहे, ही फक्त आपल्याला द्यायची 55,000 रुपये.
55,000 मित्रांनो अजून एक लो बजेटमध्ये गाडी आहे झेन. मायलेज पण चांगला असं तुम्हाला या गाडीत मिळणार आहे.
2010ची आहे, i10 आहे, पेट्रोल प्युअर i10 आहे, फक्त ही आपल्याला द्यायची 1.50ला.
1.5 लाखामध्ये मित्रांनो तुम्हाला i10 कप्पा इंजिनमध्ये मित्रांनो मिळणार आहे. ए स्टार.
2010चं मॉडेल आहे, पेट्रोल गाडी आहे, ही द्यायची आपल्याला 1,15,000.
तर 1,15,000 अजून एक बजेट प्राईसमध्ये ए स्टार घेऊन
2010ची होंडा सिटी एवेटिक आहे, ही द्यायची आपल्याला 1,45,000ला.
1,45,000 होंडा सिटी घेऊन जा. MH 12मध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे ऑल्टो.
2011ची आल्टो आहे, प्युअर पेट्रोलमध्ये 80,000 चाललेली आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी, ही आपल्याला द्यायची फक्त 1,30,000.
1,30,000त ऑल्टो गाडी घेऊन जा. MH 12मध्ये आलेली आहे वॅगनार.
2007ची वॅगनर आहे, 27पर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी, 1,05,000.
पुढे मित्रांनो गाडी आलेली आहे MH 12मध्ये स्विफ्ट.
2007ची स्विफ्ट आहे, पेट्रोल गाडी आहे, 27पर्यंत पेपर क्लिअर आहे, 1.35ला द्यायची.
1,35,000त स्विफ्ट घेऊन जा. पुढे मित्रांनो गाडी आली स्विफ्ट डिझायर.
2008ची स्विफ्ट आहे, ZX model आहे, सिंगल ओनरमध्ये आहे, 28पर्यंत पेपर क्लिअर आहे, ही आपल्याला द्यायची 1.70मध्ये.
कॉम्पॅक्ट साईजमध्ये अजून एक गाडी आलेली आहे झेन इस्टिलो.
2008ची आहे, झेन एस्टिलो टॉप मॉडेल आहे, 28पर्यंत पेपर क्लिअर, ही आपल्याला द्यायची 1,05,000.
1,05,000त. फोर्डची फिएस्टा.
पेट्रोल CNG 2007ची आहे, 27पर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल CNG गाडी आपल्याला द्यायची 80,000 रुपये.
नेक्स्ट आहे इंडिका.
2011ची इंडिका आहे, डिझेलमध्ये आहे, ही आपल्याला द्यायची आहे 75,000 रुपयेमध्ये.
75,000 डिझेलमध्ये घेऊन जा, मायलेज तुम्हाला 20 प्लस गाडीत आरामात मिळून जाईल. अजून एक वॅगनर आहे ब्लॅक कलरमध्ये.
2009ची आहे, 29पर्यंत पेपर क्लिअर आहे, कंपनी फिटिंग LPG आहे. ही आपल्याला 1,15,000ला द्यायची.
तर 1,15,000 LPGमध्ये मित्रांनो तुम्हाला ही वॅगनर सरांनी इथे उपलब्ध करून दिलेली.
2012ची नॅनो आहे, सिंगल ओनरमध्ये, ही आपल्याला द्यायची 45,000मध्ये.
फक्त आणि फक्त 45,000त मित्रांनो चेक करा, तुम्हाला ही नॅनो गाडी मिळणार आहे MH 12मध्ये. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा.
रिट्झ आहे, 2010ची आहे, सिंगल ओनरमध्ये आहे, डिझेल गाडी आहे. ही आपल्याला द्यायची फक्त 2 लाख रुपये.
2 लाख रुपयात मित्रांनो रिट्स घेऊन जा. नेक्स्ट आहे निसानची मायक्रा
मायक्रा आहे, 2011ची आहे, सिंगल ओनरमध्ये, ही आपल्याला द्यायची 1,20,000.
SX4.
2007ची आहे, 27पर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल CNG आहे. ही आपल्याला द्यायची फक्त 1,15,000.
ते 1,15,000 सिडान कार घेऊन जा, तुम्हाला पेट्रोल प्लस CNG.
2011ची गाडी आहे, पेट्रोल मांझा आहे, ही फक्त द्यायची आपल्याला 90,000 रुपये.
90,000 मित्रांनो तुम्हाला टाटा मांझा मिळणार आहे सिडान कार टाटाची. एकदा व्हिडिओच्या मार्फत चेक करा, अंडर 1 लॅक तुम्हाला मिळणार आहे बाईकच्या रेटमध्ये. नेक्स्ट आहे मित्रांनो स्कोडाची फॅबिया.
पेट्रोल CNG Fabia आहे, 2010ची गाडी आहे, गाडी बेस्ट आहे. ही आपल्याला द्यायची फक्त 1 लाख रुपये.
सँट्रो.
2007ची सँट्रो आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी, ही आपल्याला द्यायची 75,000.
अजून एक बाईकच्या रेटमध्ये मित्रांनो फक्त आणि फक्त 75,000 तुम्हाला ही सँट्रो गाडी मिळणार. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो दुसरी सँट्रो.
2007ची सँट्रो आहे, 27पर्यंत पेपर क्लिअर आहे. ही बी प्युअर पेट्रोलमध्ये ही आपल्याला 75,000मध्ये द्यायची.
75,000 सँट्रो घेऊन जा.
2010ची मांझा आहे, डिझेल गाडी आहे, 1 लाख रुपयेमध्ये द्यायची.
तर चेक करा, डिझेलमध्ये मांझा पण सरांकडे अवेलेबल आहे, 1 लाखात तुम्हाला मिळणार आहे. तर दोन गाड्या आहेत, एक पेट्रोलमध्ये आणि तुम्हाला डिझेलमध्ये मिळून. नेक्स्ट मित्रांनो शेवरलेटची गाडी आलेली आहे युवा. काय डील आहे सर?
2009ची आहे, 29पर्यंत पेपर क्लिअर आहे, ही आपल्याला द्यायची फक्त 1,10,000 रुपये.
1,10,000 MH 14मध्ये युवा गाडी घेऊन. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी i10 असणार. काय डील आहे सर?
2008ची i10 आहे, ही प्युअर पेट्रोलमध्ये 80,000 चाललेली आहे. ही फक्त आपल्याला द्यायची 28पर्यंत पेपर क्लिअर आहे, ही द्यायची आपल्याला 1,35,000.
अजून एक मित्रांनो शेवरलेटची गाडी आलेली आहे. काय डील आहे सर ही?
ही 2014ची आहे, पेट्रोल CNG गाडी आहे, टॉप मॉडेलमध्ये आहे. ही आपल्याला फक्त द्यायची 1.5 लाख रुपये.
पुढे शेवरलेटची बीट आलेली आहे.
2012ची बीट आहे, डिझेलमध्ये आहे ही. ही आपल्याला द्यायची 1,35,000.
शेवरलेटची स्पार्क.
2011ची आहे, स्पार्क आहे, पेट्रोल CNG, ही बी आपल्याला द्यायची फक्त 70,000 रुपये. ही प्युअर पेट्रोलमध्ये आहे, ही आपल्याला द्यायची फक्त 1,05,000.
तर 1,05,000 मित्रांनो वॅगनार घेऊन जा. प्रीमियम गाडी पण स्टॉकमध्ये आलेली आहे, चेक करा. मर्सिडीज आलेली आहे MH 12मध्ये. काय डील आहे सर ही?
2008ची आहे, 29पर्यंत पेपर केले, टॉप मॉडेलमध्ये, ही आपल्याला द्यायची 3.50.
तर 3.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही मर्सिडीज मिळणार आहे. सनरूफ वगैरे सर्व काय आहे, लोडेड गाडी असणार आहे.
काय ऊन लागायला लागला. 2007ची आहे, 27पर्यंत पेपर क्लिअर आहे, ही आपल्याला द्यायची 90,000 रुपये.
शेवरलेटची युवा तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 90,000. मित्रांनो तुम्ही करण मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या इथे उपलब्ध आहेत. 55,000 रुपयापासून मित्रांनो इथे गाड्यांची सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे स्टॉकमध्ये मर्सिडीज वगैरे पण पाहायला मिळणार आहे. तर नक्की मित्रांनो या अक्षय तृतीयेला इथे व्हिजिट करायला विसरायचं नाही. सर जाता जाता दोन शब्द.
या तुम्ही गाड्या चेक करा, गाड्या बघा, तुम्ही सगळे मेकॅनिकल घेऊन या आणि नंतर आपण कमी जास्त रेट करू.
तर आल्यानंतर डेफिनेटली मान सन्मान होणार आहे.
नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या समोर आहेत. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.